नमस्कार, Ekmat Live न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार. सातारा फाटा ते जवळा दरम्यान जंगल परिसरातील घटना. अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झाल्याची घटना दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सायंकाळी अंदाजे सात वाजताच्या सुमारास नागपूर तुळजापूर महामार्गावर पेंटर बाबा दरगाहजवळ घडली. सातारा फाटा ते जवळा दरम्यान जंगल परिसर असून बिबट्या रस्ता ओलांडताना कुठल्या तरी अज्ञात वाहनाची जबर धडक लागल्याने तो जागीच ठार झाला. बिबट्या ठार झाल्याची माहिती मिळताच रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांनी एकच गर्दी केली. घटनेचे वृत्त वन विभागाला कळताच वनपरिक्षेत्र अधिकारी वानखडे व त्यांचा स्टाफ घटनास्थळी दाखल झाला. वन विभागाकडून घडलेल्या घटनेची चौकशी व पंचनामा करण्यात आला आहे. अशीच घटना तीन महिन्यांपूर्वी लोणबेहळ ते कोसदनी घाट दरम्यान मुख्य रस्त्यावर घडली होती.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.